नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मनापासून तुमच्या चॅनलमध्ये आणि वेळ फक्त स्वामीचे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाचा असं विषय जे आहे ते डिस्कस करणार आहे. जसं एकादशी आपण म्हणत जातो, तर एकादशी कशाला साजरा केला जातो, तर त्या दिवशी विठ्ठल रखुमाई किंवा वासुदेव भगवान जे आपले कृष्ण भगवान आहे त्यांची आपण पूजा करतो, वासुदेवांची आपण पूजा करतो. आणि वासुदेव म्हणजे कोण आहे, ते सृष्टीचे चालक आहेत, सृष्टी संपूर्ण आयुष्य ब्रह्मांड चालवणारे ते आहेत. कारण आपले जे तीन देवता आहे ब्रह्मा विष्णू महेश, यामध्ये ब्रह्मा जे आहे ते निर्माण करतात, निर्मिती करतात, जनरेटर, ऑपरेटर आणि डिस्ट्रॉयर, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणलं जातं गॉड म्हणून. जनरेटर, ऑपरेटर आणि डिस्ट्रॉयर. जनरेटर आणि निर्माण करणारे जे ब्रह्मा आहेत, ऑपरेटर म्हणजे ते ऑपरेट करतात म्हणजे चालवतात ते आहे आपले विष्णू भगवान. आणि जे महेश्वर आहे म्हणजे जे आपले शंकर भगवान आहे ते पूर्ण त्याचा विनाश करतात, ते त्यांचं काम आहे विनाश करणं. म्हणूनच ज्यावेळी आपल्या जीवावर येतं, एखाद्या व्यक्ती खूप जास्त सिरियस आहे, दवाखान्यात आहे, त्याची स्थिती खूप नाजूक आहे, तर त्यावेळी आपल्याला सांगितलं जातं की महामृत्युंजय मंत्र तुम्ही जाप करा. किंवा व्यक्तीची परिस्थिती म्हणजे मेडिकल कंडिशन खूप जास्त खराब झाली तर त्यावेळेला आपल्याला सांगितलं जातं की महामृत्युंजय याचं जाप आपल्याला करायला सांगितलं जातं. कारण जे भगवान शंकर आहेत ते डिस्ट्रॉयर म्हणून काम करतात, म्हणून त्यांना तुम्ही हमेशा जे आपल्याला वेळेच्या आधी जेव्हा एखादं ॲक्सिडेंट होऊन जातो किंवा घरातच जस्ट पाय निसटून आजकाल लोक मरतात, म्हणजे मरणं हा किती सोपा झालेला आहे, तर त्यापेक्षा चांगलं की तुम्ही देवांची सेवा करा. हे बघा, जे आपले प्रारब्ध आहेत ना ते चुकणार नाही. आपण म्हणतो की नाही मी खूप स्वामींची सेवेकरी आहे, खूप मोठी भक्त आहे, म्हणजे असं नाही की मी ह्या पृथ्वी तलावर अमर राहणार आहे, असं नाही. आपले जे पाप असतात आता फक्त ते आपले जे कर्मफळ आहे ते आपल्याला भोगावंच लागणार आहे. जसं माझा जर ॲक्सिडेंट होणार होता मोठा, तर त्यामध्ये छोटा ॲक्सिडेंट होऊन ते निघून जाणार आहे. जर गुरुकृपा तुमच्यावर असणार असेल तर, म्हणजे गुरुकृपा तुमच्यावर असेल तर जास्त व्हायचं गोष्टीचे आहे, थोडक्यात निघून जाईल, फक्त एवढंच फरक असतो. तर सर्वात मोठा, जेव्हा तुम्ही सगळ्या सेवा केलेल्या आहेत, सगळी सेवा तुम्ही केलेली आहे, पण तरीही तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काहीच फरक जर जाणवत नसेल, तुमचं ते पितृदोष असो, मातृदोष असो, वास्तुदोष असो, तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही भूकंप झाल्यासारखं, जन्मजात दोष असो किंवा पिढी पिढी दर पिढी जे दोष असतात ना त्याच्यामुळे, किंवा मागच्या जन्मीचे जे दोष असतात ना त्यांच्यामुळे सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये उथलपुथल होऊ शकतो. म्हणजे सगळं तुम्ही सेवा केलेली आहे तरी तुम्हाला काही जर फरक पडत नसेल तर सर्वात मोठा तुम्हाला जे एकादशीला भागवत पारायण करायचं आहे, खूप मोठा, याच्याने जे एनर्जी जी निघते ना, म्हणजे जी शक्ती, जे ऊर्जा निघणार आहे, एवढं पवित्र आणि खूप मोठी ऊर्जा ह्याच्यातून निर्माण होते. हे आहे भागवत. छोटं भागवत तुम्ही करा. श्रीमद भागवत सर्वात छोटा जे पुस्तक आहे 700 श्लोकी, हे भागवत तुम्ही करा. म्हणजे दर एकादशीला तुम्ही करा. एक 4-5 महिने, म्हणजे महिन्यातून 2 एकादश, म्हणजे तुम्ही 4-5 महिने जर केलं ना, नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये फरक जाणवणार आहे. आणि तुम्ही ह्याच व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये येऊन मला नक्कीच सांगा, तुमच्या आयुष्यामध्ये माझ्या एखादीही व्हिडिओनी तुमच्या आयुष्यामध्ये जर काही बदल घडवून आणलेला आहे, काहीतरी तुम्हाला सुखाचे दिवस जर दाखवले असतील ना, प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. कारण मला स्वतःला असं वाटणार आहे की नाही, मी कोणाच्या तरी कामी आले, म्हणजे कोणाच्या तरी आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं घडलं माझ्यामुळे, मला खूप या गोष्टीचा आनंद होणार आहे, खरंच खूप आनंद होणार आहे. तर प्लीज एवढं करा. ज्याही व्हिडिओ बघितलं तुम्ही आणि तुम्हाला असं वाटलं की नाही हे केले मी आणि मला खूप चांगलं रिझल्ट भेटलं आहे माझ्या आयुष्यामध्ये, तर नक्कीच तुम्ही कमेंट करत जावा. कारण जेणेकरून आम्हाला सुद्धा मग उल्हास येतो की नाही बाबा, एवढं लोकांचं चांगलं होतंय, लोकांना आवडतंय, लोकांचं काम होत आहे आपल्यामुळे, तर कुठं ना कुठं ते आपल्याला चांगलं वाटतं त्या गोष्टी. आम्हाला पण प्रत्येक कार्याला कसं तुम्हाला एखादा तुम्ही स्वयंपाक केल्यावर तुम्हाला कोणी म्हणलं की नाही खूप छान बनवलंय, तर मग तुम्ही परत अजून नवीन रेसिपी बनवणार, खूप अजून चांगल्या पद्धतीनं, अजून फुल एनर्जीने बनवणार ना. त्याच पद्धतीनं आम्हाला सुद्धा वाटतं की नाही आम्ही एवढे चांगले म्हणजे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो किंवा बनवतो. व्हिडिओ बनवणं पण हा खूप मोठी अवघड गोष्ट आहे, साधी सोपी गोष्ट नाही आहे. तर आपल्याला पण थोडंसं वाटतं की नाही काहीतरी अजून छान करूया, अजून काहीतरी छान करूया. प्लीज आम्हाला सपोर्ट करा. आणि ह्या सगळ्या गोष्टी करायला तुम्हाला पैसे द्यायची गरज नाही आहे, ना लाईक करायला, ना सबस्क्राईब करायला, ना कमेंट करायला, एकही पैसा तुम्हाला द्यायचा नाही. तर फ्रीमध्ये तुम्हीही आमचं भलं करा, म्हणजे तुमच्यामुळे आम्हालाही एनर्जी भेटणार आहे, नाही काय. तर आपण जे पितृदोष आहे, जे सगळे दोष आहेत ना ते भरतलं, वास्तू असो, मातृदोष, पितृदोष, एकच रामबाण उपाय आहे हा आपला श्रीमद भागवत. एकदा करा करा म्हणजे असं नाही की मी आज एकादशीला आज केले तर मला लगेच दुसऱ्या दिवशीपासून माझ्या आयुष्यामध्ये चमत्कार मला घडायला होईल. कोणत्याही चांगल्या गोष्टी व्हायला थोडंसं वेळ लागतो. घर जर तयार करत आहे आपण तर त्याला वेळ लागतो, पण तेच आपण तोडायला बसलो तर बुलडोझरने पटपट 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 तोडून जातो. म्हणजे चांगल्या गोष्टी व्हायला, चांगल्या गोष्टी घडायला थोडासा वेळ लागतो. एक 4-5 महिने तुम्ही करा, म्हणजे दर एकादशीला एक पारायण करा, बघा तुमच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट तुम्हाला येणार आहे. दोष आता कसे असतात की पितृदोष आहे, आपले पितृ समाधान नाही आहे, तर पितृदोष आपल्याला चालत आलेला आहे, तरी आपल्या घरामध्ये समाधान राहत नाही, कारण आपले पितृ ज्यांच्यामुळे आपला वंश वाढलेला आहे, जसं मी आता आलेली आहे तर माझ्या पित्रामुळे आज मी इकडे आहे, आणि त्यांना जर समाधान नसेल तर मला कसं देव समाधान देऊ शकणार आहे, नाही देऊ शकणार आहे. त्याच्यामुळे पित्र जे दोष आहे ते नक्की दूर करायलाच पाहिजे. आणि मातृदोष असो, पितृदोष असो, घरातले वास्तुपुरुष जे आहे, वास्तुपुरुषामुळे सुद्धा दोष असतो की आग्नेय कोणामध्ये तुम्ही बेसिन बनवलेलं आहे, किचन तर अग्निकोणामध्ये खूप चांगलं असतं. जे दक्षिण दिशामध्ये आग्नेय कोणामध्ये काहीतरी वास्तू ज्या इकडे तिकडे झाल्यामुळे पण वास्तुदोष असतो. आणि आपल्या जे पूर्वजन्मीचे जे काही पाप अजून असतात, पाप केलेले, ते ह्या जन्मी आपल्याला फेडावं लागतं. ह्या जन्मीचे केलेले पाप तर ह्या जन्मातच फेडायचं आपल्याला, तरी काही जे पूर्वजन्मीचे जे बाकी असते ना ते सुद्धा आपल्या ह्या जन्मामध्ये फेडावं लागतं. आपल्या आईवडिलांच्या काही चुका झाल्या असतील त्यांचे सुद्धा पाप आपल्याला फेडावं लागतं. कारण की जसं आपली एखादी प्रॉपर्टी, एखादी संपत्ती आईवडिलाकडून आपल्याकडे येतं वांशिक पद्धतीनं, तसंच त्यांचे केलेले चांगले कर्माचे फळ सुद्धा तुम्हाला भेटतं आणि वाईट कर्माचे फळ सुद्धा तुम्हाला भोगावं लागतं. म्हणजे त्यांचे पण कर्माचे फळ तुम्हाला भोगावं लागतं ते एक. आणि आपल्या आयुष्यामध्ये जे आपण रोज कोणाचं मन दुखवतो, कोणाचे पैसे घेतले तर देतच नाही, लूटमार करतो, खोटं बोलतो, जे काही आहे पाप आहे ते सुद्धा आपल्याला फेडावं लागतं. म्हणजे पापाचा घडा खूप आहे आपल्या मोठा आपल्या ह्याच्यावरती, सगळे पाप आपण घेऊन फिरतो. तर त्यासाठी आपल्याला आपल्याला काय करायचं आहे की पाप तर करायचंच नाही आहे, असे काम करूच नका की आपल्यामुळे कोणाला त्रास होईल, कोणाचे पैसे बुडतील, कोणी आपल्यामुळे दुखी होईल, असं सुद्धा काम करू नका. आणि तुम्ही हे भागवतचं पारायण करा, नक्की ह्याच्यामुळे सगळे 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 दोष नक्कीच निघून जाणार आहे. तर भागवतचं पारायण नक्कीच करा. ह्याची प्रचितता खूप मोठी आहे. गुरुपीठावरती भागवत पारायण होतो, मोठं भागवत पारायण होतो, दर रविवारी तिकडं पारायण केलं जातं. शक्य झालं जवळ असाल तुम्ही इकडून तर नक्की जा. नवनाथ पारायण होतो, गुरुचरित्र पारायण होतो आणि तोही एका दिवसाचा, एका दिवसामध्ये पूर्ण गुरुचरित्र पारायण संपलं आणि तोही सामूहिक, एक दोन नाही हजारो संख्येमध्ये लोक तिकडे येतात. म्हणजे तुम्ही त्यांच्यासोबत जर 1000 व्यक्तीसोबत बसून तुम्ही पारायण करता तर 1000 गुरुचरित्र केलेल्या पारायणाचा फळ तुम्हाला भेटतो. म्हणजे किती मोठी शक्ती ऊर्जा निर्माण होते त्यावेळेला जेव्हा हजारो लोक बसून तिकडे गुरुचरित्र पारायण करतात. असंच एक रविवारी नवनाथ पारायण होतो, एका रविवारी आपल्या भागवत पारायण होतो, एका रविवारी गुरुचरित्र पारायण होतो. असे प्रत्येक रविवारी एक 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 वेगळ्या पारायण होतात. कधी संधी तुम्हाला भेटली तर नक्की गुरुपीठला जा आणि तिकडं पारायण करा आणि तुमच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये बदल तुम्ही स्वतः घडवून आणू शकता. तर जोपर्यंत तुम्ही सेवा करणार नाही तोपर्यंत तुम्हाला मेवा भेटणार नाही. तर नक्की करा. स्वामींचा आशीर्वादाशिवाय काहीच आपण करू शकत नाही. तर स्वामी महाराजांना नक्की गुरु करा ह्या गुरुपौर्णिमाला. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायला तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. काय वाटलं व्हिडिओ, चांगलं वाटलं तर नक्की कमेंट करा, वाईट वाटलं तरी नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.